Hey everyone, welcome back to my channel. तर मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आज आहे 1 जॅन, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर आज ना माझ्या आईचा बर्थडे होता आणि छान असं ते सगळेजण बाहेर फिरायला गेले होते आणि मस्त असं त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन चालू होतं. हो, आता आम्ही तर तिथं नाही जाऊ शकलो, कारण नवीन वर्ष आहे, आपल्या आपल्यालाच इकडं सगळं अरेंजमेंट केलेली असते. तर आमचं तरी काही जाणं झालं नाही, पण गिफ्ट मात्र आमचं तिथं पोहोचेल. तर त्यानंतर ना आता हे मार्केट ना याआधी मी तुमच्याबरोबर भरपूर वेळेस शेअर केलेलं आहे. आमच्या नांदेडमध्ये आहे ना खूप रिझनेबल मार्केट आहे, जिथे आहे ना खूप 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 कमी रेटमध्ये वस्तू मिळतात. आता माझी ना नेहमी इथं एक महिन्यातून 2 वेळेस तर चक्कर होतेच होते, कारण इथं आहे ना इतक्या छान छान वस्तू येतात आणि डेकोर आयटमसाठी मी स्पेशल जाते तिथं, कारण तुम्हाला ऑनलाईनसुद्धा तेवढ्या स्वस्त मिळणार नाहीत, एवढ्या वस्तू तिथं तुम्हाला डेकोरच्या मिळतात. आणि माझा आजचा रिझन होता माझी बहीण, कारण ती आलेली होती आणि तिला या मार्केटमध्ये जायचं होतं, कारण तिने माझ्या व्हिडिओमध्ये आहे ना हे पाहिलं होतं की या मार्केटबद्दल, तर मी तिला घेऊन गेले होते. पण तिथं आहे ना मला माझं दुसरं एक काम होतं, ते म्हणजे मिक्सरचा पॉट घ्यायचा होता मला, पण मला नाही मिळालं. पण मी दुसरी शॉपिंग मात्र झालीच होती माझी, कारण इथं एवढ्या कमी रेटमध्ये मिळत होतं, तर आता कमी रेटमध्ये मिळालेलं कुणाला नको असतं. तर मग मला ज्या ज्या गोष्टी आवडल्या ना त्या त्या अशा 2-3 वस्तू घेतल्या. आता मी पुढे तुम्हाला व्हिडिओत दाखवेलच. आता इथं आहे ना असे वेगवेगळे वेगवेगळे शॉप्स लावलेले आहेत आणि तिथं तुम्हाला असं सगळं सामान ठेवलेलं मिळेल आणि तुम्हाला ज्या वस्तू हव्या असतील ना तुम्ही त्या पाहू शकता. तर इथं आहे ना इला घेऊन आले होते मी आणि हिचं इथं सगळं असं पाहणं चालू होतं आणि तिला आम्ही दाखवतसुद्धा होतो आणि खूप कमी रेटमध्ये मिळत होत्या म्हणून आम्हीसुद्धा पाहत होतो. आता मला ह्या फ्रेमनं खूप आवडल्या होत्या आणि ही बॅग ॲक्च्युली खूप छान दिसत होत्या इथं, पण त्या खूपच जास्त शायनी होत्या म्हणून मी त्या काही घेतल्या नाही. आणि दुसऱ्या वस्तू पण इथं भरपूर असतात, लहान मुलांच्या तर तुम्हाला खूप छान छान वस्तू मिळतात इथं. आणि मला सगळ्यात जास्त आज आवडलेलं ते हे डेकोर आयटम इतकं सुंदर दिसत होतं. मग त्यानंतर ना आम्ही मार्केटमधून आलो आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आम्ही गेलो होतो डीमार्टमध्ये आणि डीमार्टमधून आम्ही रिटर्न येताना आहे ना आमचा हा ड्रामा असा नेहमीच चालतो, म्हणजे आम्हाला ज्या गोष्टी हव्या असतात ना त्या आम्ही रडून पडून कशाही मागून घेतो. सो बघा असं असतं.
बघा, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये जो मार्केट दाखवलेला आहे ना ते मार्केट खरंच खूप रिझनेबल आहे आणि माझी ना प्रत्येक महिन्यामध्ये ना एक ते दोन वेळेस तिथं चक्कर होते. आता तुम्हाला जर ना खूप कमी रेटमध्ये काही पाहिजे असेल ना, तर त्या मार्केटमध्ये नक्की भेट द्या. तिथे तुम्हाला खूप चीप रेटमध्ये मिळतील. काय ना, फक्त बहिणीला न्यायचं होतं म्हणून गेले होते, तर मी पण दोन तीन वस्तू घेऊन आले. तशा खूप स्वस्त पडल्यात मला त्या. आता मी तुम्हाला दाखवते आणि मला सांगा त्या स्वस्त आहेत की नाही. ओके, ठीक आहे, एकच मिनिट.
तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना माझ्या एक मार्केट शेअर केलेला आहे. तर याच्या अगोदरसुद्धा मी या मार्केटबद्दल ना या व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगितलं होतं आणि खूप असा व्हिडिओ मोठा शेअरसुद्धा केला होता. तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आजचा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा. तुम्हाला आहे ना त्या मार्केटमध्ये किती वस्तू रिझनेबल आणि खूप छान छान असे ना डेकोर आयटमसुद्धा मिळतात आणि तुम्हाला किचन रिलेटेड आयटमसुद्धा तिथं खूप छान मिळतात. आणि माझं तरी हे मार्केट ना फेवरेट आहे, कारण मी या मार्केटमध्ये मंथली 1 ते 2 वेळेस तर नक्की जाते. जेव्हाही मला कुठलं सामान असं बाहेरून काही मिळत नसेल ना, तर मी या मार्केटमध्ये नक्की जाते, कारण या मार्केटमध्ये एक तर रिझनेबल प्राईज आहे आणि तुम्हाला मार्केटपेक्षा तुम्ही कधीही इथं प्राईज टॅली केली ना तर तुम्हाला कमी रेटमध्येच मिळते. आणि दुसरी गोष्ट की या मार्केटमध्ये आहे ना तुम्हाला ज्या तुम्हाला दुसरीकडे काही वस्तू मिळत नसतील अशा छोट्या छोट्यासुद्धा वस्तू मिळतात. तर तुम्हाला जर ॲड्रेस पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा. आणि that's it for today. तर आणि ना मी तुम्हाला तिथून 2 वस्तू आणल्यात, मी त्या तुम्हाला शेअर करते तुमच्याबरोबर एक मिनिट. आणि तसं तरी ना मी माझ्या बहिणीला घेऊन गेले होते तिथं. तिला ना थोडीशी शॉपिंग करायची होती, मीन्स तिला क्रॉकरी घ्यायची होती, तर त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. तर आता मी सांगितलंच तुम्हाला की तिथं गेल्यानंतर माणूस रिकामा येतच नाही, काही नाही तर काही शॉपिंग करतच. तर तसंच माझंसुद्धा झालं. तिनं तिला जेवढी क्रॉकरी पाहिजे होती तेवढे काचेचे आयटम घेतले आणि मला आहे ना ही फ्रेम खूप आवडल्या होत्या. ह्या 3 फ्रेम आहेत, म्हणजे सेट आहे तीनचा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुंदर असे ना आर्ट केलेलं आहे, खूप छान वाटत आहे. आता हे फोटो कॅमेरामध्ये किती येत आहे मला माहिती नाही, पण खरंच खूप छान दिसत आहे. आणि जेव्हा मी ह्याला भिंतीवर लावेन ना तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करते. हे सेकंड पीस आहे आणि हे थर्ड पीस आहे. छान आहे, खूप मस्त आहे आणि खूप रेट कमी आहे याचा. आता मला हे फक्त 150 रुपीजला मिळाले 3 फ्रेम. आणि दुसरी गोष्ट ही, तर मी एक हे वॉल हँगिंगचे एक घेऊन आले होते. तर क्यूट असं छोटंसं आहे आणि मी मीशोवरसुद्धा ह्याला खूप दिवसापासून पाहत होते, पण कधी ऑर्डर केलं नाही. मग हे इथं आहे ना मला फक्त 40 रुपीजला मिळालं म्हणून घेतलं. तर खूप छान दिसत आहे दिसायला पण, आणि याला जेव्हा लावाल ना तेव्हा पण खूप छान दिसेल. असं क्यूट असं कृष्णा बनवलेलं आहे याच्यावर. तर हे लावल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करते.
आणि 3 नंबर हे एक आयटम मी घेऊन आले होते. हे ना डोअर मॅट आहे. आता मी डीमार्टमध्ये याला घेतलं होतं 200 रुपयाला आणि मला हे इथं मिळालं फक्त 100 रुपीजला का. आणि मी घेणार पण नव्हते, पण मला याची ना प्रिंट खूप आवडली, खूप दिसायला सुंदर दिसत आहे, तर हे घेऊन आले. या 3 वस्तू मी घेऊन आले. ॲक्च्युली मी काहीच घेणार नव्हते आणि घरूनच निघाले होते की मी तिथं काहीच खर्च करणार नाही, पण ह्या गोष्टी आहे ना, या 3 वस्तू मी घेतल्याच, कारण तिथं खूप कमी रेटला मिळत होत्या आणि कमी रेटला मिळाल्यावर कोणाला नको वाटतात, म्हणून मी हे 3 वस्तू घेतल्या. So that's it for today. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. मी तुम्हाला ॲड्रेस त्या कमेंटमध्ये सांगेल. ओके, आणि सो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.